नमस्कार मैत्रिणींनो, lagnanantarhoilchprem ह्या मालिकेमध्ये आता जीवाला एक नवीन ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली आहे, पण नंदिनीच्या मनाला त्या कामाबद्दल खूप धाकधूक असते. आता जीवाने काही ॲग्रीमेंट आहे ते पण साईन केलेले असतात, पण नंदिनी म्हणते तुम्ही जे ॲग्रीमेंट साईन केले आहे ते तुम्ही ने व्यवस्थित वाचले का? तर त्यावेळी जीवा म्हणतो हो, मी काही एवढा वेडा नाही, मी ते वाचलेले आहेत. पण ज्या ॲग्रीमेंटवर साई केली साईन केलेली आहे आणि जिथं त्यांना ती जमीन घ्यायची आहे कामासाठी, तर ते भास्कर म्हणत असतात की ते आपण जमीन बघूया. पण जीवा त्यांच्यावरती डोळे झाकून विश्वास ठेवतो आणि भास्करचा प्लॅन जरा वेगळाच असतो. जे आनंद निवास आहे ना ते बांधून जे आनंद निवासची जे जागा आहे ती पाडून त्यांना तेथे नवीन काम सुरू करायचं असतं. पण हे जीवाला काही माहिती नसतं. जीवा ती जागा बघायलासुद्धा जात नाही आणि आता अचानक जीवाच्या समोर तो प्रश्न उभा राहील तेव्हा त्याला कळेल की आनंद निवास हेच आपल्याला पाडून त्या ठिकाणी आपल्याला नवीन वास्तू उभी करायची आहे. त्यावेळी जीवा आणि नंदिनीमध्ये खूप मोठा दुरावा निर्माण होणार आहे आणि हा सर्व जो काही प्लॅन आहे हा वसुधा आणि रम्याने घडवून आणलेला आहे. तर आता जीवा आणि नंदिनीमध्ये जे काही अंतर पाडण्याचा गेम वसुधाने खेळला होता तिचा तो गेम सक्सेसपणे पूर्ण होणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.